तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती मागच्या व्हिडिओजमध्ये आपण असे व्हिडिओज पाहिले होते की जास्त विचार केल्याने आपल्या आयुष्यावरती काय फरक पडतो, काय परिणाम होतो, काय आणि पॉझिटिव्ह विचार केल्याने काय होतं, निगेटिव्ह विचार केल्याने काय होतं, या सर्व गोष्टींवरती आपण मागच्या व्हिडिओजमध्ये बोललो होतो. पण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलायचं आहे की अनुभव, प्रत्येकाला काही ना काही अनुभव असतो, किती ना किती वर्षाचा अनुभव असतो आणि हा अनुभव आपल्याला किती महत्त्वाचा असतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे, जाणून घ्यायचं आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या गोष्टींचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे लाईफ चेंजिंग व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी, कारण हा व्हिडिओ जे जे मी शिकलेलो आहे आत्तापर्यंत, तर ते शिकलेले जे अनुभव आहे जो शिकलेला, तर त्या अनुभव, तो अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे मी आता. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला काहीतरी शिकून जाणार आहे, काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये व्हॅल्यू घडून जाणार आहे. तर नक्कीच हा शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, अनुभव, हा अनुभव काय असतो? तर मित्रांनो, एका गोष्टीवरून तुम्हाला हा अनुभव काय असतो याची कल्पना येऊन जाईल तुम्हाला या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओच्या शेवटपर्यंत अनुभव काय असतो. तर मित्रांनो, एक मुलगा होता, तर तो सुरुवातीच्या काळामध्ये काही त्याला अनुभव नव्हता, पण त्याला क्रिकेट खेळण्याची खूप आवड होती. तो काय करायचा, चांगल्या चांगल्या क्रिकेटर्स लोकांना पाहायचा, ते बॉलिंग कसे टाकतात, ते बॅटिंग कसे करतात, ते फिल्डिंग कसे करतात, ते कोणत्या ग्राउंडवरती खेळतात, कोणकोणत्या गोष्टी ते फिजिकल जे ॲक्टिव्हिटीज असतात ते कोणकोणत्या गोष्टी करतात, या सर्व गोष्टींवरती त्याचं लक्ष असायचं. पण त्याला सुरुवातीला गेम खेळायला गेल्यानंतर तर त्याला इतका अनुभव तर नव्हताच, पण तो सतत आऊट व्हायचा. आणि आऊट झाल्यानंतर ते कसं असतं, लहानपणी आपण 5-5 रुपयाच्या मॅच खेळायचो, 5 रुपये, 10 रुपये, 2 रुपये अशा काही मॅची खेळायचो. त्या जर समजा आता ह्यांनी 2 रुपये लावले, 5 रुपये लावले, तर हाच बॅटिंग करणार, हाच बॉलिंग करणार. तर अशामध्ये काय झालं, त्याला अनुभव तर काय नव्हता आणि या अनुभव नसल्यामुळे तो पैसे तर लावायचा, मी खेळणार म्हणून कॉन्फिडन्स राहायचा त्याला, पण व्हायचं काय, त्याला अनुभव नसल्यामुळे तो नेहमी हारायचा आणि नेहमी त्याचे पैसे वाया जायचे.
तर असंच खेळताना त्याला काही दिवस झाले, काही महिने झाले, काही वर्ष झाली, असंच खेळत असताना त्याने एकाच गोष्टीवरती आपलं लक्ष केंद्रित केलं, कुठे की त्याला बॉलिंग करायची की बॅटिंग करायची. तर त्यांनी ठरवलं की मला बॅटिंग करायची आणि त्या बॅटिंगवरती त्यांनी प्रॅक्टिस केली आणि प्रॅक्टिस करून करून त्याला जो अनुभव आला तर त्यांनी काही वर्षानंतर एक मॅच खेळली. तर त्या मॅचमध्ये समोरच्याचा एक ऑब्झर्वेशन होतं, समोरच्याने एक ऑब्झर्वेशन केलं होतं की हा चांगला खेळायला नाही आणि त्याला त्याचं बॅकग्राऊंड माहिती होतं. पण नंतर जेव्हा खेळायला लागला, ॲक्च्युअलमध्ये खेळायला लागला, तेव्हा 4वर 4, 6वर 6 आणि असे काही गेम खेळला तो की समोरच्याला समजलंच नाही की हा असा इतका चांगला का खेळायला लागला. तर मित्रांनो, हा होता अनुभवाचा फरक. कारण सुरुवातीला त्याला अनुभव नव्हता, तर सुरुवातीने काही शिकलेलं नव्हतं, काही गोष्टी अनुभवानंतर आपल्या अंगात येऊन जातात, काही गोष्टी सांगितल्यानंतर नाही. शाळेमध्ये आपल्याला शिकवतात, शाळेमध्ये जाऊन आपल्याला फक्त प्रॅक्टिस करायला सांगतात फक्त, पण ॲक्च्युअल प्रॅक्टिस केल्यानंतर जो अनुभव येतो तो अनुभव खऱ्या आयुष्यामध्ये आपल्याला उपयोगी पडतो. तर मित्रांनो, असा प्रॅक्टिस करत करत त्याने खूप काही अनुभव घेतला, खूप काही लोकांना भेटला, खूप काही लोकांच्या गोष्टी पाहिल्या, खूप काही लोकांकडून ऐकलं आणि ऐकल्यानंतर त्या गोष्टी प्रॅक्टिकलीही केल्या. तर या गोष्टीचा त्या मुलावरती खूप मोठा इम्पॅक्ट झाला आणि त्याच्यानंतर जेव्हा तो गेम खेळायला गेला, ॲक्च्युअल गेम खेळायला गेला, त्याच्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल झाला. त्याला कॅप्टनशिपचं पद देण्यात आलं आणि हे कॅप्टनशिपचं पद त्याने व्यवस्थितपणे स्वीकारलं आणि हे स्वीकारल्यानंतर त्यांनी ते सिद्धही करून दाखवलं की मी काय या कॅप्टनशिप पदासाठी मुख्य मला घेतलेलं आहे आणि हे कॅप्टनशिप पद घेऊन मी काय करणार आहे आणि कोणत्या गोष्टी करणार आहेत की ज्या समोरच्याला वाटल्या मी कॅप्टन झाल्यानंतर मी या गोष्टी करू शकतो. तर ही गोष्ट त्याला नंतर कळली की या सर्व गोष्टी अनुभवानंतर घडलेल्या आहेत आणि हा अनुभव आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल घडून जातो आणि कशा प्रकारे बदल घडून जातो हे तुम्हाला कळलंच असेल आणि तुम्हालाही दैनंदिन आयुष्यामध्ये कळलं असेल की जर तुम्ही 10 वर्षाचे जसं होता तसं आता 25 वर्षात किंवा 20 वर्षात तसं नसाल. आणि कसं छोट्या छोट्या गोष्टींवरती काही आपल्याला लक्षात येत नाही की आपल्याला ही आत्ता ही गोष्ट करायची आहे, पण जेव्हा तुम्ही त्या गोष्टी करतात तर त्या गोष्टी बॅक ऑफ the mind तुमच्या लॉक होत असतात आणि काही दिवसानंतर त्या गोष्टींचा तुम्हाला फायदा होतो की त्या गोष्टी तुम्ही शिकल्या होत्या, त्या गोष्टींचा अनुभव घेतला होता आणि त्यानंतर तुम्हाला आत्ता ती गोष्ट मिळालेली आहे की जी गोष्ट इतरांना लवकर मिळत नाही. तर माझाही तसा अनुभव आहे, तो अनुभव मी कधीतरी तुम्हाला ऐकवलंच आणि हा अनुभव ऐकणं तुम्हाला खूप गरजेचं आहे, कारण जर तुम्हाला आयुष्यामध्ये काही अनुभव होणारच नाही तर ते आयुष्यच नाही आहे तुमचं. आणि मित्रांनो, फक्त प्रॅक्टिकल करण्यापेक्षा जो प्रॅक्टिकली अनुभव घेऊन जो शिकतो त्याला खूप महत्त्व असतं, कारण अनुभव हा आयुष्यामध्ये खूप काही शिकवून जातो आणि हे शिकल्यानंतर तुम्हाला कोणतीही गोष्ट व्हिज्युअली किंवा व्हर्बली शिकण्याची गरज नाही लागत, तुम्हाला ती गोष्ट सहज येऊन जाते, कारण तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये बॅक ऑफ the mind ती गोष्ट असतेच, फक्त ती बिंबवण्याचा प्रयत्न ती लोकं करत असतात आणि ती आपल्याकडून सहज होऊन जाते, कारण त्या गोष्टीचा अनुभव आपल्याला असतो आणि हा अनुभव आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मदत करत असतो. तर नक्कीच आपल्या प्रत्येकाला काही ना काही अनुभव असला पाहिजे. आपल्या वरिष्ठांना किंवा आपल्या घरी आईवडिलांना, काका काकींना प्रत्येक गोष्टींचा अनुभव आहे, ते आत्तापर्यंत जे शिकलेले आहे आणि वयानुसार हा अनुभव येत असतो आणि हा अनुभव खूप काही आपल्या आयुष्यामध्ये बदल घडून जात असतो. तर नक्कीच हा अनुभव असणे आपल्याला खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल, या व्हिडिओमधून काहीतरी तुम्ही शिकून गेलेला असाल, आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती तुमच्या आमच्या रिलेटेड अडचणींवरती सोल्युशन मिळत असतं, पैशांबद्दल असो, बिझनेसबद्दल असो किंवा कोणत्याही गोष्टींबद्दल असो, ज्या आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये अडचणी येतात तर त्या अडचणींवरती आपण सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करत असतो. तर नक्कीच काही तुमच्या अडचणी असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला ही अडचण आहे, तर त्या अडचणींवरती आपण बोलूया. तर आपण या व्हिडिओमध्ये आत्ता इथेच थांबत आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही वेगळा टॉपिक घ्यायचा आहे की जो आपल्या आयुष्य घडवण्यासाठी खूप मदत करू शकतो आणि काही दिवस लागत आहेत, काही वेळ लागतो आपल्याला व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्यासाठी, त्याबद्दल खरंच सॉरी, कारण ते व्हिडिओ शूट करण्यासाठी जागा हवी आहे आणि ती जागा आपल्याला मिळत नाही आहे. तर ही जागा जेव्हाही मिळेल आपल्याला तेव्हा मिळेल, पण जसं आपल्याला मिळेल तसं आपण व्हिडिओ शूट करतो आहे. ते टॉपिक तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि हे टॉपिक तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुमच्या आयुष्यावरती बदल घडवणं खूप गरजेचं आहे. माझ्या आयुष्यामध्ये बदल झालेला आहे आणि हा बदल तुमच्या आयुष्यामध्ये झाला तर मला खूप आनंद होईल. तर नक्कीच चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अडचणींसोबत किंवा नवीन काहीतरी टॉपिकसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.